साक्षीने आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं, देशाचे गृहमंत्री माननीय अमित शाह साहेबांचं अभिनंदन करतो. आपल्या देशाची भारत आर्मी, आपल्या इंडियन एअरफोर्सचं देखील मी अभिनंदन करतो की काही दिवसांपूर्वी भारतावरती जो पाकिस्तानाने भ्याड हल्ला केला होता त्याला चोख प्रत्युत्तर हे आपल्या सरकारने, आपल्या आर्मीने दिलेलं आहे. 9 दहशतवाद्यांचे असलेले आश्रयाची स्थळं ही आपल्या इंडियन एअरफोर्सने उद्ध्वस्त केली आणि एक सुसंस्कृत भारताचं अजून एक उदाहरण जगासमोर आपण ठेवलेलं आहे की आपण पत्रकार परिषद आपल्या इंडियन आर्मीची आपण पाहिली असेल, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटले की आम्हाला कुठलं युद्ध करायचं नाही, परंतु प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स ह्या आम्ही नक्कीच घेणार आहोत आणि त्याचा भाग म्हणून ही कालची कारवाई होती. ह्याचा अर्थ असा होतो की आपण संवेदनशील भारत ह्याचं पुन्हा एकदा उदाहरण आपण जगासमोर ठेवलेलं आहे. आपण पाकिस्तानाच्या कुठल्याही मिलिटरी बेसवरती आपण अटॅक केला नाही, कुठल्याही सर्वसामान्य नागरिकांच्या वस्तीवरती आपण अटॅक केला नाही, आपण फक्त दहशतवाद्यांच्या स्थळावरती अटॅक केलेला आहे. त्यामुळे मला वाटतं आपण कौतुक करावं तेवढं कमी आहे, परंतु आजच्या ह्या पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने मी पुन्हा एकदा आपल्या सरकारचं आणि आपल्या भारतीय सैन्याचं मी अभिनंदन करतो.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.